मित्रांनो, कोर्टामध्ये पती पत्नी आपापल्या कुटुंबासोबत आपल्या घटस्फोटाच्या फायनल डेटसाठी कोर्टात उपस्थित असतात. मध्ये जज साहेब खुर्चीवरती बसलेले असतात. पतीचं नाव असतं राहुल आणि पत्नीचं नाव असतं सीमा. जज साहेब जेव्हा राहुलला विचारतात की राहुल, तू घटस्फोटासाठी रेडी आहेत का, त्यावरती हा राहुल म्हणतो की हो जज साहेब, मी घटस्फोटासाठी रेडी आहे. मात्र जेव्हा हे जज साहेब त्या सीमाला विचारतात की तू घटस्फोटासाठी सहमत आहे का, त्यावरती ही सीमा म्हणते की जज साहेब, मी घटस्फोटासाठी तर सहमत आहे, परंतु माझी शेवटची एक अशी इच्छा आहे की माझी घटस्फोटा अगोदरची एक शेवटची रात्र मी या माझ्या पतीसोबत घालवू इच्छिते. आता जज साहेब हिचं हे असं बोलणं ऐकून हैराण होऊन जातात, परेशान होऊन जातात. त्यांना थोडा रागही येतो आणि ते थोडे चिडतात देखील. जज साहेब या सीमाला म्हणतात की चार वर्षांपासून ही घटस्फोटाची केस कोर्टामध्ये सुरू आहे. मी तुला या अगोदर सहा महिन्यांची वेळ दिली होती, मात्र तू या सहा महिन्यामध्ये हा निर्णय घेऊ शकली नाही आणि आता तू माझ्याकडे एक रात्र मागत आहे. मी सहा महिन्यांची वेळ तुला यासाठी दिली होती की तू चांगला विचार करू शकशील आणि तू ठरवशील की खरोखर राहुलला तुला घटस्फोट द्यायचा आहे की नाही. जेव्हा ही सीमा असं म्हणते की एक रात्र राहुलसोबत घालवायची आहे, तेव्हा हे सीमाचं जे कुटुंब असतं, तिचे आईवडील असतात, ते तिला तेथे ताणे मारू लागतात. तिला ते म्हणतात की तू शर्मेने आमची मान खाली घातली, तुला एक रात्र त्याच्यासोबत का घालवायची आहे? आणि अशा प्रकारे ते कुटुंब या सीमाला बोलू लागतात. तेव्हा हे जज साहेब म्हणतात की आता तिला बोलून काय उपयोग, तुम्हाला चार वर्षांपासून ही केस सुरू होती तेव्हा तिला समजावून सांगता आले नाही आणि आता सांगून काय उपयोग. त्यावरती हे कुटुंब जज साहेबांचं ऐकून शांत बसतं आणि त्यानंतर हे जज साहेब त्या मुलीवरती भडकलेले असतात. मात्र जज साहेब हे देखील एक माणूस होते, त्यांच्यामध्ये देखील माणुसकी होती. या जज साहेबांना देखील वाटते की काय सांगावं, एका रात्रीमधून या दोघांमधले जे वाद आहेत ते कायमचे शांत होतील आणि या दोघांचं जीवन पुन्हा पहिल्यासारखं सुरू होईल. घटस्फोटाचं जो खटला सुरू आहे तो घटस्फोट कॅन्सल होऊन जाईल आणि हे दोघे पती पत्नी पुन्हा एकत्र राहू लागतील. म्हणून हे जज साहेब जे असतात हे त्या सीमाला एक रात्र घालवण्याची परवानगी देतात आणि राहुलला देखील तसं सांगतात. आता सर्वजण कोर्टामधून बाहेर जाऊ लागतात तेव्हा ही सीमा पती राहुलला भेटते आणि राहुलला म्हणते की तुला माझ्यासोबत रात्र घालवण्याची इच्छा असो किंवा नसो, मात्र तुला माझ्यासोबत रात्र घालवावीच लागेल, कारण आता हा जज साहेबांची ऑर्डर आहे, हा कोर्टाचा निर्णय आहे. त्यावरती हा राहुल म्हणतो की ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर सीमा म्हणते मात्र ही रात्र आपण घरामध्ये नाही तर एका हॉटेलमध्ये घालवणार आहोत. मी हॉटेलमध्ये एक रूम बुक करणार आहे आणि त्या रूमवरती तुला यावं लागणार आहे, मी तुला कॉल करून सांगेल की तुला किती वाजता यायचं आहे. त्यावरती राहुल ओके म्हणतो आणि अशा प्रकारे ही सीमा त्या हॉटेलमध्ये एक रूम बुक करते आणि नंतर राहुलला कॉल करून सांगते की ठीक सात वाजता तू हॉटेलवरती ये. त्याला पत्ता वगैरे दिला जातो आणि अशा प्रकारे तो दिवस पूर्ण जातो. संध्याकाळ होते. आता या राहुलला देखील त्या सीमाला भेटण्याची थोडी इच्छा होऊ लागते. जसे सात वाजतात तसं दिलेल्या पत्त्यावरती त्या हॉटेलच्या ॲड्रेसवरती हा राहुल पोचतो. मात्र तिथे जाऊन बघतो तर त्याला सीमा कुठेही दिसत नाही. तो आता दहा पंधरा वीस मिनिटे तिथे त्याची वाट बघू लागतो आणि त्यानंतर ही सीमा येते. मात्र ही सीमा जेव्हा त्या हॉटेलवरती येते तेव्हा ती अशी साधारण वेशात आलेली नसते, ती एका नववधूच्या वेशात आलेली असते. लाल साडी घालून चांगलं नटून थटून ती आलेली असते. जसं राहुल आणि सीमाचं लग्न झालं होतं त्या दिवशीचं जसं तिचं वेषांतर होतं, सेम आज देखील तिचं वेषांतर तसेच होते. मात्र या राहुलने जेव्हा त्या सीमाला असं बघितलं तेव्हा या राहुलने तिच्याकडे बघून काहीही रिॲक्ट केलं नाही. आता ही सीमा त्याला रूममध्ये येण्यास सांगते. जेव्हा रूममध्ये जातात ते दोघेही बेडवरती बसतात आणि त्यानंतर ही सीमा त्याला म्हणते की तू कसा आहेस. मात्र हा राहुल तिला काही उत्तर देत नाही. आता ही सीमा राहुलच्या अगदी कानाजवळ येऊन म्हणते की मी आज रात्री फक्त तुझ्यासाठी इथे आली आहे. त्यावरती हा राहुल काहीच बोलत नाही, जसं काय त्याने काही ऐकलंच नाही. मात्र ही जी सीमा असते ही त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते, त्याला खुलवण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याच्या गळ्यात पडत असते, त्याला म्हणत असते की मी आजची रात्र तुझी आहे, तू आज रात्री माझ्यासोबत काहीही करू शकतो, मी पूर्णपणे तुझीच आहे. मात्र हा राहुल तिला जरा दूर लोटत असतो. राहुल तिला म्हणतो की मी हे सर्व करण्यासाठी इथे आलो नाही. तू जज साहेबांकडून एक रात्रीची परवानगी यासाठी मागितली होती की तुला माझ्यासोबत काही करता येईल. त्यावर जर तुला हे असं करायचं असेल तर मला अजिबात इथे थांबायचं नाही, माझं असं काही करण्याची अजिबात इच्छा नाही आहे. हे सर्व राहुल चिडून बोलत असतो. मात्र सीमाला त्याचा राग येत नाही. सीमा उलट त्याच्याकडे अगदी प्रेमळपणे बघत असते आणि ही सीमा राहुलला म्हणते की मी अजूनही तुझी पत्नी आहे, अजून आपल्यामध्ये घटस्फोट झालेला नाही, मला वाटेल ते मी तुझ्यासोबत करू शकते. आता या राहुलला कळत नसतं की या सीमाला नक्की त्याच्यापासून काय पाहिजे आहे. हा राहुल तिला म्हणतो की तू स्पष्ट बोल, तुला नक्की काय पाहिजे आहे. त्यावरती ही सीमा म्हणू लागते की घटस्फोटाच्या खटल्यामध्ये सहा महिन्यानंतर जेव्हा आपण कोर्टामध्ये भेटलो होतो तेव्हा मला तुझा चेहरा खूप डाऊन दिसला, तुझे डोळे खोल गेलेले दिसले, तू खूप खचलेला दिसला, तुझी बॉडी खूप खूप कमकुवत दिसली. खरं तर तू खूप हसत खेळत राहणारा मुलगा होता.
तुझी बॉडी हट्टीकट्टी होती, परंतु हे तुला असं नक्की झालंय काय? मला हाच प्रश्न पडला होता आणि मला याच प्रश्नाचं उत्तर पाहिजे, म्हणून मी ही एक रात्र जज साहेबांकडून मागितली होती. आणि ही सीमा म्हणते की तू चार वर्षामध्ये मला भेटण्याचा एकदा देखील प्रयत्न केला नाही किंवा माझ्यासोबत बोलण्याचाही प्रयत्न केला नाही. काय तुझं माझ्यावरती प्रेमच नव्हतं का? तुला साधा कॉल देखील करावासा वाटला नाही आणि म्हणजे याचा अर्थ तुझं खरंच माझ्यावरती प्रेम नव्हतं, तू फक्त माझा फायदा घेत होता. हे सर्व ऐकून आता त्या राहुलला खूप राग येतो आणि रागातच हा राहुल तिला बोलू लागतो. राहुल तिला म्हणतो की तू नीट आठव, जेव्हा आपले लग्न झाले होते, आपण सोबत राहत होतो, तेव्हा तू म्हणायची की तू फक्त माझ्यासोबत संबंध करण्यापुरताच गोड बोलत असतो, तेव्हाच तुझं माझ्यावरती प्रेम असतं, तेव्हाच तू प्रेमाच्या गोष्टी बोलत असतो. मात्र संबंध बनवून झाल्यानंतर तू मला विसरून जातो, तू तुझा संपूर्ण वेळ तुझ्या कामामध्ये देतो, तू मला अजिबात वेळ देत नाही. आणि अशा प्रकारे हा राहुल चिडून तिला म्हणतो, काय मी तुझ्यावरती प्रेम करत नव्हतो का? का मी तुला वेळ देत नव्हतो? की मी तुला खुश ठेवत नव्हतो? तू प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती नाराज व्हायची, मीच सुरुवातीला बोलायचो, मीच तुला प्रत्येक गोष्टीत मनवायचो. आणि या सर्व गोष्टी राहुल बोलत असताना ही सीमा देखील त्याच्याकडे प्रेमाने बघत असते. तिला देखील त्याच्यावरती प्रेम आलेले असते. सीमाला देखील कळत असते की या गोष्टीमध्ये तिची देखील खूप जास्त चूक आहे. आणि यानंतर ही सीमा राहुलला म्हणते की या जगामध्ये दोन तीन टक्केच लोक हे तुझ्यासारखे असतील ज्यांच्यासमोर एक सुंदर पत्नी बसलेली आहेत, मात्र ते तिला हात देखील लावत नाही. यावरती हा राहुल पुन्हा चिडतो आणि तिला म्हणतो की मला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही, मला हे सर्व करायचंच नाहीये, मला फक्त तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे आहे. आता सीमाला सर्व गोष्टी कळू लागतात. मात्र या सीमाला तो एकच प्रश्न पडलेला असतो की हा राहुल इतका खचून कशामुळे गेला, याचा चेहरा इतका डाऊन कशामुळे झाला, याचे डोळे आतमध्ये कसे गेले आणि याचे वजन इतके कमी कसे झाले, हा कमकुवत कसा बनला. आता ही सीमा विचारते की ठीक आहे, मी तुला घटस्फोट नक्की देईल, मात्र माझा हा शेवटचा प्रश्न आहे, हा या जर प्रश्नाचे तू उत्तर दिले नाही तर मी तुला घटस्फोट कधीच देणार नाही. मला हे जाणून घ्यायचं आहे की तुझं हे शरीराची अशी अवस्था कशामुळे झाली. जर तू माझ्यावरती थोडं देखील खरं प्रेम केलं असेल तर तू नक्की सांगशील की तुझं हे असं काय झालं. त्यावरती राहुलच्या डोळ्यांमधून अश्रू येऊ लागतात आणि हा राहुल त्याच्या पत्नीला म्हणू लागतो की तू मला घटस्फोट दे किंवा नको देऊ, मात्र मी असाही तुला पाच सहा महिन्यानंतर सोडूनच जाणार आहे.
आता ही सीमा हे सर्व ऐकून थोडी हादरते, मात्र तिला कळत नाही की राहुल नक्की काय बोलतो आहे. तेव्हा ही सीमा विचारते की नक्की तुला काय म्हणायचं आहे स्पष्ट बोल. तेव्हा हा राहुल म्हणतो की सहा महिन्यानंतर आपण जेव्हा कोर्टामध्ये भेटलो होतो, आपल्या तारीखमध्ये सुनावणी झाली होती, त्यानंतर दोन तीन दिवसांनी माझ्या पोटात खूप भयंकर कळा येऊ लागल्या होत्या आणि त्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलो, चेकअप केला आणि चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला ब्लड कॅन्सर आहे आणि तो लास्ट स्टेजला आहे, त्यामुळे तुम्ही पाच सहा महिन्यांपेक्षा जास्त दिवस टिकू शकणार नाही, जगू शकणार नाही. आता ही सीमा राहुलच्या तोंडून हे सर्व ऐकते तेव्हा ही सीमा त्रस्त होऊन जाते. ही सीमा विचार करत असते की मी माझ्या पतीच्या शंभर वर्ष आयुष्यासाठी व्रत ठेवत होते, वडाला दोरे गुंडाळत होते, उपवास करत होते, मात्र आज माझा पती एकटा पडला आहे आणि मी आज याच्या जवळ नाही. ही सीमा स्वतःच्याच मनाला खात असते, आतमध्ये स्वतःच घुटत असते. आता या सीमाला सर्व कळून चुकते की तिचा पती आता मृत्यूशी झुंजत आहे आणि त्याला आता खरी आधाराची गरज होती, मात्र मी याच्यासोबत राहिले नाही. आता ही सीमा खूप इमोशनल होते आणि त्याच्या गळ्यात पडू लागते. ही सीमा मोठमोठ्याने तेथे रडू लागते. मात्र हा राहुल परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तिला त्याच्यापासून दूर लोटतो आणि तिला म्हणतो की आता रडून काही उपयोग नाही, मला तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे म्हणजे पाहिजेच. खरं तर या राहुलला असं वाटत होतं की जर मी आता हिचा स्वीकार केला, हिच्या जवळ गेलो आणि आम्ही दोघे एकत्र राहू लागलो तर तर मात्र सहा महिन्यानंतर जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा हिची काळजी कोण घेणार, आणि जर आता आम्ही एकत्र आलो तर हिचं आयुष्य देखील उद्ध्वस्त होऊन जाईल. त्यामुळे हा राहुल तिला दूर लोटत होता. मात्र ही सीमा त्याच्या गळ्यात पडून रडण्याचा प्रयत्न करत होती, त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करत होती, मात्र हा राहुल तिला जवळ घेत नव्हता. त्या गोष्टीसाठी त्याचा देखील वेगळा हेतू होता. आता राहुल सीमाला म्हणतो की मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे आणि तुला याच प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं, मी ते सर्व खरं खरं तुला सांगितलं, आता मी जाऊ शकतो का? त्यावरती ही सीमा म्हणते की नाही, आज रात्र तू माझ्यासोबत इथे झोपशील आणि सकाळी सहा वाजता आपण इथून जाऊयात. तसं जज साहेबांनी आदेश दिला आहे की आजची रात्र आपल्याला सोबत घालवायची आहे आणि तू मला असं सोडून जाऊ शकत नाही. त्यावरती हा राहुल पुन्हा त्या बेडवरती बसतो आणि तेथे तो पडून घेतो. ही सीमा देखील तेथे पडते, त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते. दोघेही एकमेकांचं जुनं आयुष्य आठवत असतात. त्यांनी लग्न झाल्यानंतर कसा वेळ घालवला होता, त्यांच्यामध्ये कसं प्रेम होत होतं, कसे प्रेमाचं बोलणं होत होतं, दोघांमध्ये कधीकधी छोट्या छोट्या कारणांवरून वादही होत होते. हे सर्व आठवल्यानंतर हे पुन्हा एकमेकांसोबत बोलू लागले, परंतु त्या दोघांमध्ये पुन्हा काही गोष्टींवरून बिघडले. त्यानंतर दोघांनीही दुसरीकडे तोंड करून घेतले आणि तेथे झोपले. मात्र दोघांनाही झोप येत नव्हती, कारण ह्या रात्री त्यांना खूप मोठी गोष्ट कळाली होती. आता कशीबशी एकमेकांच्या आठवणीत ती रात्र त्यांनी तिथे काढली होती. सकाळचे सहा वाजले होते आणि यानंतर हा राहुल त्याच्या पत्नी सीमाला म्हणतो की आता तरी मी जाऊ शकतो का? त्यावरती ही सीमा म्हणते की बघ, आज आपला कोर्टामध्ये शेवटचा दिवस आहे, शेवटचा निर्णय आहे. आजपासून आपण दोघेही वेगळे होणार आहोत. आता तुझ्याकडे शेवटचा चान्स आहे. मी तुझ्यासाठी आणखी एक चान्स देते, मी तुला आणखी एक तास देते. या एक तासात तुला माझ्यासोबत जे करायचं असेल ते तू करू शकतो. मात्र हा राहुल तिला स्पष्टपणे नकार देतो आणि त्यानंतर ही सीमा म्हणते की ठीक आहे, दहा वाजता आपण कोर्टामध्ये भेटू. आणि अशा प्रकारे हे दोघेही त्यांच्या त्यांच्या घरी जातात. आणि जेव्हा दहा वाजता हे एकमेकांच्या कुटुंबासोबत कोर्टामध्ये हजर होतात, जेव्हा जजसाहेब येतात, खुर्चीवरती बसतात, कोर्टाचा खटला सुरू होतो. जजसाहेबांना वाटते की हे दोघे आज एक रात्र सोबत घालवून आले, कदाचित यांचा निर्णय बदलला असावा, कदाचित यांना आता एकत्र राहण्याची इच्छा झाली असावी. तरीही हे जज साहेब राहुलला विचारतात, तू आता देखील सीमाला घटस्फोट देऊ इच्छितो का? त्यावरती हा राहुल म्हणतो की हो जज साहेब, मी घटस्फोट देऊ इच्छितो. जज साहेब थोडे हैराण होतात. आता जज साहेबांना वाटते की हा घटस्फोट देऊ इच्छितो तर पत्नी सीमा देखील घटस्फोट देऊ इच्छित असेल. मात्र त्यांचं काम होतं तिला विचारणंही गरजेचं होतं. आता जज साहेब सीमाला विचारतात की तू या गोष्टीशी सहमत आहे का? तू घटस्फोट देऊ इच्छिते का? त्यावरती ही सीमा म्हणते की जेव्हा दुःखाची वेळ आली तेव्हा मी यांची साथ कशी सोडू शकते? जेव्हा मी यांच्यासोबत लग्न केलं होतं तेव्हा यांच्या शंभर वर्ष आयुष्यासाठी व्रत ठेवले होते, उपवास केले होते. मात्र आता यांची झुंज मृत्यूसोबत सुरू आहे, तर मी यांची साथ कशी सोडू शकते? यांनी माझ्यावरती खूप प्रेम केलं, काही गोष्टी माझ्या चुकल्या, काही गोष्टी त्यांच्याही चुकल्या असतील, जे प्रत्येक पती पत्नीमध्ये होत असते. मात्र यांचं माझ्यावरती खूप प्रेम होतं, हे मला कालच्या एका रात्री समजलं आणि हे माझ्यापासून घटस्फोट घेण्यास पूर्णपणे सहमत का आहे हे देखील मला कळालं. परंतु मी यांच्यासोबत घटस्फोट घेऊ शकत नाही, तर मी यांच्यासोबत यांच्या कठीण काळात यांच्यासोबत राहू इच्छिते. आता यांच्यावरती एवढं मोठं संकट आलं, मी यांना सोडू शकत नाही. काहीही झालं तरी मी घटस्फोट देऊ शकत नाही. शेवटी जज साहेब देखील हैराण होऊन विचारतात की नक्की असं काय कारण आहे आणि यांना नक्की असा काय आजार झाला आहे की तू घटस्फोट देण्याचा निर्णयच पूर्णपणे बदलून टाकला आहे. त्यावरती ही सीमा सर्वांना सांगू लागते की मला कालच्या रात्री जे समजलं ते खूप मोठं जीवनाचं गणित समजलं. यांना ब्लड कॅन्सर आहे आणि हे फक्त पाच ते सहा महिन्यांचे सोबती आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं आहे, त्यामुळे मी यांना सोडू शकत नाही. आता जेव्हा सीमाच्या घरच्यांना, कुटुंबियांना ही गोष्ट कळते तेव्हा सीमाचे कुटुंबीय तिला दोष देऊ लागतात, तिला वाईट साईड बोलू लागतात हे सीमाला म्हणू लागतात की तुला जर समजलं आहे की त्याला ब्लड कॅन्सर आहे, त्याचे पाच सहा महिन्यानंतर मृत्यू होणार आहे, तरी देखील तू त्याच्यासोबत का राहू इच्छिते? तुला तर खूप चांगली संधी आहे त्याला सोडून देण्याची, आम्ही तुझं दुसरं लग्न लावून देऊ. मात्र ही सीमा म्हणते की नाही, मी यावेळी तुमचं ऐकणार नाही. मी इथून मागे माझे सर्व निर्णय चुकीचे होते, मात्र हा निर्णय माझा अगदी बरोबर आहे. मी माझ्या पतीला एकटं सोडू शकत नाही. ती तिच्या कुटुंबियाला म्हणते की तुम्ही जाऊ शकता, मात्र मी माझ्या पतीपासून दूर जाऊ शकत नाही. तिकडे तो राहुल हे सर्व बसून ऐकत असतो आणि त्याच्या पत्नीचं त्याच्यावरती असलेलं इतकं प्रेम बघून त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू येऊ लागतात आणि हा राहुल तेथेच फरचीवरती बसून भर कोर्टामध्ये ओक्साबोक्शी रडू लागतो. जेव्हा राहुल रडतो तेव्हा ही सीमा त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते की आता रडता कशाला, आता मी तुमच्यासोबतच राहणार आहे, आपण दोघे एकत्र आहोत. आणि अशा प्रकारे ही सीमा राहुलला गप्प करते आणि त्याच्यासोबत त्याच्या घरी जाते. आता ही सीमा त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागते आणि त्याच्यासोबत खुश राहू लागते. मित्रांनो, ही कहाणी आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, यापासून आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.